नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये महागाई भत्ता वाढ, सरकारी कर्मचाऱ्यांना सहा टक्के पगार वाढ मिळणार अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर बातमी व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, एका शानदार घोषणेमुळे लाखो सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांचे मनोबल उंचावले आहे. सरकारने अधिकृतपणे पुष्टी केली होती की एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून महागाई भत्ता सहा टक्क्यांनी वाढवला जाईल. या वाढीमुळे महागाई भत्ता सध्याच्या त्रेपन्न वरून एकोणसाठ टक्क्यापर्यंत वाढेल. याचा अर्थ या सणासुदीच्या काळात वेतन आणि पेन्शनमध्ये लक्षणीय वाढ होईल. या वाढीचा फायदा कोणाला मिळतो पहा मित्रांनो. डे वाढ पुढील गोष्टीसाठी लागू आहे. सर्व केंद्र सरकारी कर्मचारी, संरक्षण कर्मचारी, केंद्रीय वेतन रचनेअंतर्गत निवृत्ती वेतनधारक, सार्वजनिक क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या काही श्रेणी. जर वेळेत प्रक्रिया झाली तर ऑगस्ट महिन्याच्या पगारात एक पॉईंट एक कोटीहून अधिक लाभार्थ्यांना महागाई भत्त्याचा वाढ मिळण्याची अपेक्षा आहे. तसेच महिन्याच्या थकबाकीची रक्कम मिळेल. महागाई भत्ता डीए म्हणजे काय तेही लक्षात घ्या मित्रांनो. महागाईचा सामना करण्यासाठी कर्मचाऱ्यांचे उत्पन्न आणि पेन्शन वाढवून महागाई भत्ता दिला जातो. अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांकाच्या म्हणजे ए I C P I मधील फरकानुसार जानेवारी आणि जुलैमध्ये दरवर्षी दोनदा त्यात बदल होतात. अलीकडच्या काही महिन्यात अन्न, इंधन आणि घरांच्या किमतीत वाढ झाल्यामुळे ही सहा टक्क्याची नवीनतम वाढ करण्यात आली आहे. सहा टक्के महागाई भत्ता वाढ वाढीचा आर्थिक पैलू काय आहे पहा मित्रांनो. पगारवाढीचा पगारावर कसा परिणाम होतो? पहिलं पहा, तीस हजार मूळ वेतन असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता पंधरा हजार नऊशे वरून सतरा हजार सातशे पर्यंत वाढला. मासिक वाढ ही एक हजार आठशेची झाली. पन्नास हजार मूळ वेतन असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता हा सव्वीस हजार पाचशे रुपयावरून एकोणतीस हजार पाचशे पन्नास झाला. मासिक वाढ ही तीन हजार रुपयाची झाली. या वाढीसह एच आर आणि पेन्शन सारख्या भत्त्यांच्या प्रकारांनाही वाढ मिळेल, कारण ते डीएसी संबंधित आहे. नवीन महागाई भत्ता कधी भरायचा? वाढलेला महागाई भत्ता ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या पगारापासून म्हणजे महिन्याच्या अखेरीस दिला दिला जाईल. जर महिन्याच्या मध्यभागी कुठेही पगार प्रक्रिया केली गेली तर ऑगस्ट महिन्याची थकबाकी स्वतंत्रपणे जमा केली जाऊ शकते. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.